दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आपल्या या चॅनलवर Swami भक्तांसाठी रोज नवीन माहिती आणि नवीन काही जे Swami सेवा असते ती आपली सांगितली जाते. थोडंफार डेली रुटीन असतं आणि Swami सेवेमध्ये आल्यानंतर काय काय आपल्या हातून घडलं पाहिजे ह्या गोष्टी देखील सांगितल्या जातात आणि छोट्या मोठे अनुभव देखील शेअर केले जातात. तर जे जे आपले Swami भक्त चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, video आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. आपण सगळे Swami भक्त आहोत. Swami भक्त आहोत हे म्हटल्यानंतर मीपणा पहिले बाजूला ठेवायचा असतो की मी ही सेवा करते, ती सेवा करते, हे आपल्याकडून झालं नाही पाहिजे. तर मला एवढंच सांगायचं आहे, Swami सेवेत आहात तर रोज Swami चरित्र सारामृताचे क्रमशः तीन adhyay हे आपल्याकडनं पठण झालं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला काही मागणं मागायचं नसतं, ती नित्य सेवा असते की Swami मी हे तीन adhyay रोज वाचत जाईल आणि तुम्ही मला हे द्या ते द्या, हे नसतं. ॲक्च्युली ही जी सेवा असते ही नित्य सेवा असते आणि ती कशासाठी असते आणि का करावी, कशी करावी हे मी आज आपल्याला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर बघा, आपला Swami चरित्र सारामृत हा सातशे श्लोकी जो दिंडोरी प्रणीत ग्रंथ आहे त्यातील adhyay अगदी छोटे छोटे आहेत, तर तुम्ही त्यातील पठण करूच शकता. ते तुम्हाला अवेलेबल नसेल, तुमच्याकडे जे जी पुस्तिका असेल, जो ग्रंथ असेल Swami चरित्र सारामृताचा तो देखील तुम्ही वाचला तरीही चालतं. परंतु आजकाल दिंडोरी प्रणीत ग्रंथ हा सगळीकडे मिळतो, असं नाहीये की ग्रंथ मिळत नाही, सगळीकडेच मिळतो. दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तो मी आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेला आहे तो ग्रंथ. आणि त्या ग्रंथामधले आपल्याला क्रमशः तीन adhyay, कोणतंही Swami चरित्र सारामृत असू द्या, त्यामधील आपल्याला क्रमशः एक ते तीन adhyay हे रोज पठण करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की एक ते तीन adhyay रोजचे कशासाठी? तर बघा, आपण केंद्रात वगैरे जातो तर तिथे ही सगळी माहिती आपल्याला मिळत असते. तिथे पण ज्यांना घरापासून केंद्र दूर आहे किंवा केंद्रात जातात, ज्या काही आहे की खेडेगावात वगैरे राहतात, तिथे त्यांना केंद्र किंवा मठ वगैरे अशा काही सुविधा नाही आहेत. तर दत्त महाराजांचं दर्शन घेतलं त्यांनी तरीही चालतं. घरातल्या आपल्या देवाला प्रार्थना केली, घरातल्या आपल्या Swami महाराजांच्या मूर्तीला, फोटोला प्रार्थना केली तरी देखील चालतं. पण जी माहिती केंद्रामध्ये मिळते ते काही भक्तांपुढे, काही भक्तांना ती माहिती ही मिळू शकत नाही, त्यासाठी आजचा हा video आहे आपला. तर बघा, पहिले तीन adhyay हे कशासाठी असतात? तर क्रमशः मधला पहिला adhyay आपला असतो तो म्हणजे आपल्या हातून पूर्वी काही कुकर्म झालेले असतात त्यासाठी असतं. म्हणजे आपल्या भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ अशा तीन भागांमध्ये हे जे ग्रंथ आहे तर ते योजलेले आहेत. आणि बघा, पहिला जो ग्रंथ असतो तो आपल्याकडून पूर्वजन्मी काही कुकर्म झालेले आहेत, काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, आपल्या बोलण्यामुळे, आपल्या वागण्यामुळे कोणाचं मन दुखावलं गेलं आहे, आपल्या आपण कोणाला शारीरिक, मानसिक, आर्थिक काही त्रास दिलेला आहे, कळत न कळत आपल्याकडून काही गोष्टी होऊन जातात. तर बघा, आता आपल्याला तर काही पूर्वजन्मीचं आठवणार नाही, तर त्यासाठी आपण ही सेवा केली ना की त्यातून आपल्याला नाही काही तर थोडंफार तरी त्यातून आपल्याला बाहेर निघण्यासाठी आणि आपल्या संकटातून आपण तारून निघण्यासाठी आपले Swami आपल्याला मदत करतात आणि आशीर्वाद देतात. त्यासाठी क्रमशः पहिला adhyay हा असतो. तर हे झालं पहिल्या अध्यायाचं. आता दुसरा adhyay Swami चरित्र सारामृतामधील क्रमशः दुसरा adhyay का वाचायचा असतो, तर तो adhyay असतो आपल्या वर्तमानासाठी. वर्तमान काळात म्हणजे जे आता आपण जगतो आहे त्या काळात तर खूप प्रचंड आपल्याकडून कोणाचं तरी मन दुखावलं जातं, कोणाकडे आपण काही चुकीची गोष्ट बोलतो, कोणाला काही उलटून बोलतो, कोणाशी काही वाईट वागतो, सगळ्यांकडून ह्या चुका होतच असतात. आपण माणसं आहोत तर चुका ह्या होणारच. तर त्या चुकांमधून आपल्याला काहीतरी चांगला मार्ग मिळावा आणि आपण पुन्हा ती चूक करण्याला प्राप्त होऊ नाही यासाठी, म्हणजे आपल्या वर्तमान काळातील झालेल्या चुका ह्या सुधरवण्यासाठी आणि आपल्या हातून सत्कार्य घडावं यासाठी आपला असतो तो दुसरा adhyay. हे झालं दुसऱ्या अध्यायाचं. आता बघा, तिसरा adhyay कशासाठी असतो? आपल्या भविष्य काळासाठी. भविष्य काळातील ज्या काही घटना घडणार आहेत तर त्या चांगल्या घडाव्या, आपल्यावर सदैव स्वामींची कृपा राहावी यासाठी असतो तो तिसरा adhyay, क्रमशः तिसरा adhyay. आता भविष्य काळाची चिंता, आता तुम्ही म्हणाल आज तिथलं आजचं आपल्याला जगणं पडलंय, भविष्याची चिंता कशाला? पण असं नाही की सगळ्या गोष्टी आपल्याला आर्थिकच म्हणा किंवा अशा काही नसतात, तर आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी देखील काही गोष्टी असतात. तर आज आपण स्वामींची सेवा केली तर भविष्यात आपल्याला Swami आपल्या वाईट गोष्टींपासून दूर ठेवतील. आता तर ठेवायला ठेवणं आपल्याला आहेच की आपण स्वामींची सेवा नित्य केली तर आताही Swami आपल्याकडून वाईट गोष्टी या घडू देणार नाहीत. आणि त्यानंतर जर भविष्याची काळजी आहे आपल्याला ती यासाठी की आपलं आरोग्य उत्तम असेल तर आपण कितीही काबाड कष्ट करू शकतो, कितीही कष्टांना आपण सामोरं जाऊ शकतो. आपल्याला माहिती नाही की भविष्यामध्ये काय घडेल, पण त्यासाठी आपलं आधी आरोग्य उत्तम असायला हवं.
तर जे जे आपलं हे आहे तिसरा adhyay आहे क्रमशः, तो आपल्याला bhavishya काळासाठी करायचा आहे. तर ह्या तीन अशा प्रकारे तीन क्रमशः adhyay आपण रोज वाचले तर अतिशय उत्तम असतं. आणि अखंड नामस्मरण हे सगळ्यांनी करायलाच पाहिजे. कराच, Swami सेवेत आहात, अखंड नामस्मरण हे झालंच पाहिजे. आता बघा, आपण आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये नामस्मरण तर आपलं चालूच असतं. Swami सेवेकरी आहोत त्यामुळे आपलं नामस्मरणाला आपल्याला तोड नसते, नामस्मरणाला आपल्याला कोणीही खंडन पाडू शकत नाही. तर नामस्मरण हे आपण करतच असतो. आणि तरीही मी तुम्हाला सांगेल की रोज अकरा माळी जप हा का केला पाहिजे आणि का करावा याबद्दल पण मी तुम्हाला सांगते आहे. तर बघा, अकरा माळी जप तुम्ही म्हणाल एक माळ केला काय देवालाच जातं पोहोचतंय, आणि दुसरं अकरा माळी केल्या तरी ते देवापर्यंतच पोहोचणार आहे, मग एक माळ केलेलेच काय वाईट, एवढा वेळ आम्हाला नसतो. हो बरोबर आहे, आजच्या धकाधकीच्या जीवनात खरंच मला सुद्धा नाही मिळत बऱ्याच वेळेस असा वेळ, पण एखादा गुरुवार किंवा असा मधला आदला वार असेल किंवा काही स्पेशल दिवस असेल ते पण नाही, तर काही आपल्याला खूप अडचणी आलेल्या आहेत त्यांनी तर नक्की अकरा माळ जप रोज करायलाच हवा. अकरा माळ जप करून बघा आणि अनुभव घ्या, खूप छान वाटतं. अकरा माळ जप केल्यानंतर आपल्या बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होतात. आता बघा, तुम्ही एक दिवस केला, दोन दिवस केला, आठ दिवस केलं आणि म्हणाल की आम्हाला तर काही अनुभव आला नाही, असं नाहीये. आपलं प्रारब्ध आहे आणि ज्या गोष्टी आपल्या हातून घडलेल्या आहेत, ज्या चुकीच्या असो वाईट असो, तर ह्या सगळ्या जोपर्यंत थोड्याफार का होईना पुसल्या जात नाही तोपर्यंत आपले चांगले दिवस येत नाही, तोपर्यंत आपल्यावर स्वामींचं लक्ष असतं, स्वामींची कृपा असते, पण ते कळायला आपण तेवढं काय म्हणतात ना त्याला, तेवढं आपण कॅपेबल नसतो की ती गोष्ट आपल्याला कळेल. तर यासाठी रोज अकरा माळ जप हा केला पाहिजे. तुम्ही अगदी खूप संकटात आहात, काही त्रासात आहात, तुमचं कोणतं काम अडलेलं आहे, तर ही सेवा तर अकरा माळ केली पाहिजे. आता बघा, अकरा माळी जप हा कशासाठी असतो आणि कुणासाठी असतो? तर बघा, अकरा माळीमधला पहिली माळ मंत्र आहे श्री Swami समर्थ, किंवा तुम्हाला वाटलं तर श्री Swami समर्थ जय जय Swami समर्थ असा देखील तुम्ही करू शकता. पण श्री Swami समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे आणि याच्यात याची पहिली माळ जी आहे ती कशासाठी आहे ते मी तुम्हाला सांगते. आपल्या गुरूंसाठी आहे. आपल्या गुरूंची सेवा आपल्या हातून घडावी यासाठी आपल्या गुरूंनी आपल्याला अखंड सेवेत राहू द्यावं, आपल्या गुरूंची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी गुरूंसाठी पहिली माळ जप आहे. त्यानंतर दुसरं माळ जप आहे. दुसरी माळ जप आपल्या जन्मदाता जननीसाठी, जन्मदात्या आपल्या आईसाठी, ज्या आईच्या उदरातून आपण जन्म घेतला आहे, स्वामींच्या कृपेने आपल्याला त्या आईमुळे एवढं छान सुंदर आयुष्य जगायला मिळतंय, हे जग त्या आईने आपल्याला बघायला ह्या जगामध्ये आणलं आहे की त्या आईसाठी दुसरी माळ जप करायचा आहे. आणि तिसरी माळ जप आहे ते आयुष्यभर काबाड कष्ट करून एवढं मोठं केलंय, एवढं वाढवलंय, छान आपल्याला ह्या जगाचं स्वप्न दाखवलं आहे, त्या आपल्या पित्यासाठी तिसरी माळ. त्यानंतर चौथी माळ आहे ती आपल्या पितरांसाठी. आता बघा, कितीतरी गोष्टी अशा असतात आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या डोक्यामध्ये की खूप चांगल्या करण्याचा आपण प्र-, चांगल्या करण्याचा आपण प्रयत्न करत असतो, पण कुठेतरी त्याला खंडन पडतं, अडथळा येतो, आपण मागे ओढले जातो. तर हे का होतं? तर त्या घरामध्ये पितृदोष असतो की ॲटोमॅटिकली ते आपल्याकडून ती सेवा खंडन होतं किंवा पितृदोष म्हणजे नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक शक्ती जी असते ती आपल्याला चांगले कर्म करण्यापासून किंवा काही दानधर्म करण्यापासून, चांगल्या गोष्टी घडण्यापासून ते आपल्याला थांबवत असतात. तर पितृदोष असतो, तर त्या पितरांना शांत करण्यासाठी ही चौथी माळ असते, पितरांची कृपा आपल्यावर होण्यासाठी चौथी माळ. पाच ते दहा हे माळ जप कशासाठी आहे? आपल्यामधील षडरिपूंसाठी आहे. तर आपल्यामधील षडरिपू कोणते आहेत? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जे आपले षडरिपू आहे हे प्रचंड वाईट शक्ती, प्रचंड वाईट गोष्टींकडे, नकारात्मकतेकडे आपल्याला नेत असतात. आपण कितीही चांगलं करण्याचं म्हटलं तर आपल्याकडून ते कार्य घडत नसतं किंवा खंडन पडतं, जसं पितृदोषामध्ये होत असतं. त्याच प्रकारे आहे की आपल्या सेवेमध्ये खंडन पडतं. पहिली गोष्ट, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ह्या गोष्टींमुळे आपल्याला कधीही चांगल्या गोष्टी करण्याची इच्छा आपल्या मनातून आली जरी तर आपण त्या करू शकत नाही. तर बघा, ह्या पाच ते दहा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा ह्या माळजप ज्या आहे त्या आपल्यातील षडरिपूंसाठी करायच्या असतात. आणि त्यानंतरचा शेवटचा म्हणजेच अकरावं माळ जप यासाठी आहे आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा स्वामींनी आपल्याला अखंड सेवेत ठेवावं म्हणजेच आपल्या स्वतःसाठी आहे. तर अकरावी माळ जप हा आपल्या स्वतःसाठी करा आणि स्वामींच्या सेवेत एकदम प्रामाणिक राहा, स्वामींची सेवा करा, गुरूंचा आपला आशीर्वाद घ्या. ज्या गुरूंची तुम्ही सेवा करतात, असं काही नाही की सगळे Swami समर्थांचे भक्त आहेत, पण ज्या गुरूंची तुम्ही सेवा करतात त्या गुरूंसाठी ही अकरावी माळ आहे. तर अखंड नामस्मरण करा. तुम्हाला माळ जप जमत नाहीये, मी समजू शकते, धकाधकीच्या जीवनात सगळ्यांना अकरा माळ जप जमेलच असं नाही, पण ठीक आहे, रोज नाही जमत तर गुरुवारी करा. काही स्पेशल दिवस असतात स्वामींचे किंवा काही असं असतं आपल्या आयुष्यातले काही महत्त्वाचे दिवस असतात की आज माझा हा महत्त्वाचा दिवस आहे तर मी आज अकरा माळ जप करेलच. आपण कसं म्हणतो, आज माझा स्पेशल दिवस आहे, मी हे घेणारच, मी ते घेणारच. तर तुम्ही मनाशी अशी खूणगाठ बांधा की आज माझा स्पेशल दिवस आहे, मी एक ते एकवीस adhyay वाचेलच, मी आजपासून नित्यसेवेला सुरुवात करेनच. आणि बघा, नित्यसेवेला सुरुवात कधी करायची, तर गुरुवार, कोणत्याही गुरुवारी तुम्ही नित्यसेवेला सुरुवात करू शकता. आणि नित्यसेवेला शक्यतो खंडन पडू देऊ नका. आणि त्याचे जे अनुभव आहेत ते सुद्धा खूप छान आहे. अगदी निस्वार्थ भावनेने पहिले एक ते तीन adhyay, सॉरी क्रमशः एक ते तीन adhyay हे रोज वाचत चला. आणि अकरा माळ जप जरी जमत नसेल तरी एक माळ जप, रोजचं नामस्मरण, तारक मंत्र दिवसभरातून एकदा तरी म्हणत जा. आणि तारक मंत्राबद्दलचा video सुद्धा आपल्या चॅनलवर मी लवकरच घेऊन येईल. तर बघा, आजचा हा video तुम्हाला अगदी सविस्तररित्या माळ जप आणि क्रमशः तीन adhyay याबद्दलची माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. श्री Swami समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि video आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया आणखी एक नवीन सेवेसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सेवा करत राहा. सगळ्यांना श्री Swami समर्थ.